नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं सहर्ष स्वागत. तर आज मी दाखवणार आहे की पाठीच्या गळ्याची डिझाईन कशा प्रकारे करायची. तर ब्लाऊजचा गळा मी 10 इंचापर्यंत घेतलेला आहे आणि 2.5 इंचाची गळा रुंदी टाकून आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे. आता ह्या चौकोनावरती मी काय करणार आहे, थोडासा बाहेरच्या साईडने कोपरा, खालच्या साईडने कोपरा देऊन यू शेपमध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे आणि हा गळा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नक्की ट्राय करा. हा गळा संपूर्ण कट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हाच गळा आपल्याला जो साडीचा भाग आहे ब्लाऊज पीसचा त्याच्यावरती मांडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, जो अस्तरचा भाग होता तो 2.5 इंचाच्या खुणावरती मारून कडेने टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण टीप मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतील जो भाग आहे तो कापडाचा एक्स्ट्रा तो आतील कट करून घ्यायचा आहे आणि गळा जो आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. आता मी काय करणार आहे, साडीचा जो कलर होता तो पिवळ्या कलरची होती, त्यामुळे त्याची 2 इंचाची पट्टी काढून त्याची एक नाडी तयार करून घेतलेली आहे. आता ही नाडी आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. 2 इंचाची पट्टी घेतल्यामुळे आपल्याला 1 इंचाची नाडी तयार होते. आता अर्ध्यापर्यंत मी लेस लावून घेणार आहे आणि या नाडीचे जे तुकडे केलेले आहेत ते मी या गळ्यावरती लावून घेणार आहे. मात्र गळ्याच्या खाली 1 इंचाची खूण करून गोल राऊंडमध्ये शेप देऊन घेणार आहे मी. आता या नाड्या आपल्याला संपूर्ण कडेने लावायच्या आहेत. व्यवस्थित स्वरूपात टीप मारून घ्यायची आहे. गळ्याच्या कडेने व्यवस्थित अशा नाड्या लावायच्या आहेत. संपूर्ण नाड्या एक लाईनीत आणि व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. नाड्या आहेत ते व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण जी 1 इंचाची खाली खूण केलेली होती खडूने त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून नाड्या एकदम 1 इंचाच्या अंतरावरती पॅक होतील. आता आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण नाडीला टीप मारून झाल्यानंतर राहिलेला जो नाडीचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला याच्यावरती दुमडून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित स्वरूपात टीप मारून झाल्यानंतर कडेपर्यंत आपल्याला छानपैकी टीप मारून घ्यायची आहे. आणि जो एक्स्ट्रा नाडीचा वरती जो एक्स्ट्रा भाग झालेला शिल्लक राहिलेला आहे तो आपण नंतर कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी डिझाईन आहे ती व्यवस्थित आणि छान दिसेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
अशा प्रकारे ब्लाऊजच्या गळ्याची डिझाईन तयार झाल्यानंतर मागच्या साईडने काय करायचं आहे, जो एक्स्ट्रा नाडीचा भाग होता तो आपल्याला कात्रीने कट करून काढायचा आहे. एकदम गळ्याच्या शेपमध्येच कट करायचा आहे. आता हा जो नाडीचा भाग झालेला आहे, कट झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी कट केलेला आहे आणि गळ्याला व्यवस्थित आता असा शेप दिलेला आहे. अशा प्रकारे गळ्याची डिझाईन जी आलेली आहे ते तयार झालेले आहे. आता आपल्याला यावरती मणी लावून घ्यायचे आहेत. मणी लावण्याआधी आपल्याला काय करायचे आहे, व्यवस्थित अशी लेस बसवून घ्यायची आहे, जेणेकरून जो नाडीचा भाग उघडा राहिलेला आहे तो आपल्याला दिसून येऊ नये म्हणून छानपैकी व्यवस्थित अशा स्वरूपात नाडी लावायची आहेत. संपूर्ण लेस लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या नाडीला मधी जी नाडीचा भाग आहे तो वरची जी नाडीचा वरचा जो नाडीचा दुमडलेला भाग आहे त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, तेवढाच भाग घेऊन आपल्याला चुण्या मारून घ्यायच्या आहेत आणि याच्यावर गोल्डन स्वरूपाचा मणी लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली ब्लाऊजची जी डिझाईन आहे ते युनिक प्रकारे तयार होईल. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी ब्लाऊजची डिझाईन तयार केलेली आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे.